मित्र हो, नमस्कार. आयुष्याची अशी काही तत्त्व आहेत जी तत्त्व आपण नेहमी सांभाळत बसतो. काही जण या तत्वाचा एवढा बाहू करतात की आयुष्य एक त्यांच्यासाठी कठीण होऊन बसतं. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून आयुष्यातील अशी काही तत्त्व, आयुष्यातील अशी काही सत्य जी कटू आहेत पण सत्य आहेत. मित्र, जेव्हा वाटतं की आता सगळं स्थिर झालंय तेव्हाच काहीतरी ढवळून निघतं. पण त्या ढवळण्यामध्येच आपण कोण आहोत, किती मजबूत आहोत आणि काय सहन करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे हे दिसून येतं. स्थिरतेपेक्षा अस्थिरतेच आयुष्य जास्त शिकवतं, कारण आयुष्य कधी एका रेषेत नसतं. काही लोक येतात, काही जातात आणि सर्वात आश्चर्य म्हणजे कोण कायम राहील हे कधीच ठरलेलं नसतं. जवळचे असलेलेच कधी दूर जातात आणि दूर वाटणारेच कधी कधी हृदयात बसतात. म्हणून नात्यांपेक्षा अपेक्षा कमी ठेवल्या तर मन जास्त शांत राहतं. माणसं कायमची कधीच आपली नसतात. न बोललेलं मनात दगडासारखं साठत राहतं. भावना व्यक्त न केल्यामुळे मन जड होतं. लोक नाही तर आपणच स्वतःला दुखावत राहतो. बोलणं कधी कधी कठीण असतं, पण न बोलणं आयुष्यभराचं ओझं बनतं. स्वतःला सिद्ध करण्याची स्पर्धा म्हणजे अंतर्हीन थकवा. जगाला आपण किती योग्य आहोत हे दाखवण्यात माणूस स्वतःच हरवून जातो. जेव्हा कळतं की कोणीच कधी पूर्ण समाधानी होणार नाही, तेव्हा स्वतःपुरते जगायला शिकणं हेच खरं स्वातंत्र्य असतं. पण बऱ्याच वेळा त्यावेळी आपल्या जगण्याची मौज संपून गेलेली असते. चांगुलपणा स्वतःला सिद्ध करत बसलात तर लोक त्यालाच कमजोरी समजतात. एक वेळ वाईट होणं सोपं, पण चांगलं राहून टिकणं मग कठीण. आणि त्याहून कठीण म्हणजे चांगुलपणाची किंमत लोकांना समजून देणं. म्हणून चांगलं असण्यापेक्षा योग्य ठिकाणी आणि ठाम असणं महत्त्वाचं आहे. वेळ ही सगळ्या गोष्टीवरचं एक औषध आहे. वेळेनुसार माणसं बदलतात, नाती बदलतात, परिस्थिती बदलते. पण वेळ एक गोष्ट कायम शिकवते की कोण तुमचा आहे आणि कोण नुसतं तुमचा गरजेपुरता वापर करतंय.
प्रेम जास्त खोल असेल तर दुखावण्याची शक्यता तितकीच मोठी असते, कारण ज्याच्यावर प्रेम असतं त्याच्याकडूनच अपेक्षा जन्म घेतात. अपेक्षा वाढल्या की मन तुटायला जास्त वेळ लागत नाही. म्हणून प्रेम करा, पण स्वतःला विसरून नाही. शांत माणूस कधीच निरुपयोगी नसतो, तो फक्त आवाजात वेळ घालवत नाही. शांत राहणारी लोक खूप काही पाहत असतात, समजत असतात, पण बोलत नाही. कारण त्यांना माहीत असतं की चर्चा नाही तर कृती बदल घडवते. आणि हो, ही शांत महाण ही शांत राहणाऱ्या माणसांचा जेव्हा संयम सुटतो ना, तेव्हा ते अख्ख्या जगाला भारी असतात. माणसांना तुमची किंमत तुमच्या उपस्थितीने ते उपस्थितीने नाही तर अनुपस्थितीने कळते. कितीही केलं तरी लोकांना तुमचं महत्त्व कधीच जाणवत नाही जोपर्यंत तुम्ही दूर जात नाही. कधीकधी अनुपस्थिती हीच सर्वात मोठी उपस्थिती ठरते. दुःख आपल्या आयुष्यात का टिकून राहतं? कारण माणूस त्याला धरून ठेवतो. ते सोडून दिलात ना तर निम्म हलकं वाटतं. भूतकाळ मागे राहायला हवा, पण आपणच त्याच्या त्याला शेजारी बसून घेतो. त्याच्याशी झुंज देत बसण्यापेक्षा त्याला सोडून द्या वाऱ्यावर. बघा, तुमचं आयुष्य तुम्ही खऱ्या अर्थाने जिंकलात असा भास तुम्हाला होईल. नाते टिकतात प्रयत्नाने, पण प्रयत्न एकतर्फी असले की नातं जास्त दिवस जगत नाही. एकानेच बांधलेला पूल जास्त दूर जाऊ शकत नाही. नात्यात दोघांचे हात लागतात, एकाचीच हृदय चालत नाही. कधी कधी आपण ज्याच्यासाठी जगतो ते आपल्यासाठी एक मिनिटसुद्धा थांबत नाही. हे आयुष्याचं तत्त्व तुम्ही समजलात ना की आयुष्य सोपं होतं. लोकांची नसलेली जागा मनात ठेवली की मनच थकून जातं. स्वतःसाठी थोडं जगायला शिका, मग बाकी सगळं आपोआप नीट होईल. कमी लोकं ठेवा आयुष्यात, पण जे ठेवाल ते खरंच तुमचे असू द्या. लोक जास्त असले ना म्हणजे आयुष्यात गोंधळ खूप वाढतो, गोंगाट वाढतो, माणूस जास्त मजबूत राहत नाही. योग्य लोक आजूबाजूला असले की मन हलकं होतं आणि आयुष्याचा मार्गही सोपा होतो. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय मानता हे महत्त्वाचं. जगाला तुमचं पूर्ण चित्र कधीच दिसत नाही, पण तुम्हाला स्वतः स्वतःची सत्यता माहिती असते. ती ओळख गमावली की बाकी सगळंच गोंधळ होतो. तुमचं मन जर शांत असेल तर तुम्ही आधीच अर्धे आयुष्य जिंकलात असं समजा. मन गोंधळलं की मार्गही गोंधळतो.
शांतता असणं हे तुमची कमजोरी नाही, तुमची हार नाही, तर तुमचे सामर्थ्य आहे, एवढं लक्षात ठेवा. मित्र हो, आयुष्याचं एक महत्त्वाचं तत्व, तुम्ही अनेक माणसं तुम्ही स्वतःला स्वतःची आहे असं समजता, पण आयुष्याचं एक तत्व लक्षात ठेवा. जग तुम्हाला सोडायला येतं आयुष्याच्या अखेरीस, खांद्यावर घेतं. हे जग तुम्ही जिवंत असताना तुम्हाला कधीच जवळ करीत नाही, ते जग तुम्हाला खांद्यावर घेतं स्मशानात नेण्यासाठी. पण स्मशानात तुम्हाला चितेवर एकट्यालाच चढावं लागतं आणि चितेतसुद्धा एकट्यालाच जळावं लागतं. कोणी तुमच्या साथीला येत नाही तिथे. त्यामुळे आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही माणूस कितीही जवळचा असो, त्याला ठराविक मर्यादेच्या आत येऊ देऊ नका. जी मर्यादा ज्या मर्यादेत तुम्ही स्वतःसाठी, फक्त स्वतःसाठी आहात, त्या मर्यादेत आत यायला कोणाला देऊ नका. जेव्हा एखादी व्यक्ती आत येईल, दुसरी व्यक्ती आत येईल या मर्यादेच्या आत, तेव्हा समजा तुमचं आयुष्य अवघड वळणावर येऊन ठेपलं आहे. माणसाची स्थिती किती वाईट आहे ना. आपण श्रद्धांजली वाहताना मेणबत्ती पेटवतो आणि माणसाचा जन्मदिन साजरा करताना मेणबत्ती विझवतो. <laughs> आयुष्य अशा अनेक कठीण प्रसंगातून घडलेलं असतं. फक्त योग्य वाट निवडा. आणि हो, आपण कुणाच्या फंदात पडायचं नाही आणि कुणाला आपल्या फंदात पडू द्यायचं नाही, हे एक वाक्य लक्षात ठेवा. आयुष्यात तुम्ही कधीच हार मानणार नाही. आणि समजा हार मानला मानण्याची वेळ आली तरी जिंकण्यापेक्षा हार मानणं आणि ती हार पचवणं याच्यासाठी खूप मानसिक सामर्थ्य लागतं. जेव्हा तुम्ही हरवून स्वतःला समजवाल की जिंकण्यासाठी तुम्ही हरलाय, तेव्हा लक्षात ठेवा तुमचं मन कणखर झालंय आणि तुम्ही जगण्याची अर्ध्यापेक्षा जास्त लढाई जिंकली. एक महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही कठीण प्रसंगात डळमळून जाऊ नका. उभे राहा. ज्या गोष्टी अभिमानानं सांगायच्या आहेत ना, त्या गोष्टी तितक्याच अभिमानानं सांगा. पण ज्या गोष्टी आपली कमजोरी आहे ती इतरांशी शेअर करू नका. जवळच्या कितीही जवळच्या व्यक्तीची करावीशी वाटली तरी शेअर करू नका.
कारण तुमच्या कमजोरी तुमची कमजोरी ही तुमची दुखरी नस असते आणि त्या दुखऱ्या नसवर पाय ठेवून तुम्हाला खाली खेचण्यात दुनिया वाट पाहत राहते. कोणतीही दुनिया असो, तुमचा कितीही जवळचा व्यक्ती असो. मित्रांनो, तुम्हाला असे तुमच्या आयुष्यात तुमच्या नात्याचे नात्यामध्ये तुमच्या मित्रमैत्रिणीने दिलेले धोके तुम्ही नक्की पचवला असाल आणि त्याच्यातून पुढे उभे राहिले असाल. काय अनुभव आहे हो तुम्हाला या दुनियेतल्या माणसाचा? अगदी तुमच्या जवळच्या माणसाचा असेल, दूरच्या माणसाचा असेल, तुमच्या मित्राचा असेल, मैत्रिणीचा असेल किंवा तुमच्या जवळच्या रक्ताच्या नात्याचा असेल. नक्की शेअर करा. मित्र, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन आणि वेगळ्या विषयावरच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.